ममता ताईंची ऑर्डर आहे अंबरनाथ ममताताई. तर ममताताई तुमचे गोमती चक्र किती आहेत काकू हे?
10.
10 गोमती चक्र कवड्या
तेवढ्याच.
1 2 6 7 8 9 10, 10 कवड्या 10 गोमती चक्र. तुमचे चांदीचे धनलक्ष्मी कुंचन 2 आहेत, पूजासुद्धा केलेली आहे सकाळीच. तर 2 धनलक्ष्मी कुंचन चांदीचे. त्याच्यानंतर पंचरत्न 2 आहेत. बांगड्या किती आहेत का?
11.
11 बांगड्या आहेत तुमच्या हिरव्या. त्याच्यानंतर 12 आहेत, 12 बांगड्या अजून 2 टाका हिरव्या.
12 का?
त्याच्यानंतर मोती 10, गुंज 4, पोवळेसुद्धा 4 आहेत तुमचे.
1 11.
तसंच अक्षदा 10 आहेत. त्याच्यानंतर पवित्र जलचा स्प्रे, पवित्र जलचा हा स्प्रे एक आहे, गंगाजलयुक्त पवित्र जल. त्याच्यानंतर गुलाबजलचा एक, गुलाबजलचे 2 स्प्रे आहेत, पवित्र जलचे सुद्धा तुमचे 2 स्प्रे आहेत. तर गुलाबजल आणि पवित्र जलचे, गुलाबजलचा 3 आणि पवित्र जल 1 अशी ऑर्डर आहे का? 3 गुलाबजल आणि 1 पवित्र जल. तर हे ताई तुमची ऑर्डर. त्याच्यानंतर शुद्ध भीमसेन कापूर आहे तुमचा एक डब्बा, शुद्ध भीमसेन कापूर एक डब्बा. त्याच्यानंतर तुमचे अत्तर, गुलाब अत्तर किती आहे काकू?
गुलाब 2, केवडा 2, चाफा 1 असेल.
गुलाब 2, केवडा 2 आणि नाही गुलाब 3, केवडा 2, चाफा 1 असं आहे.
3, हां, चाफा 1, चाफा 1.
तर हे तुमचे सगळे अत्तर आहेत ताई, जे काही तुम्ही बुकिंग केले होते ते सगळे अत्तर, गुलाब, केवडा, चाफा, तर हे तुमचे सगळे अत्तर झाले. त्याच्यानंतर सोनचाफा हे कोनधूप बऱ्याच ताईंना खूप आवडतो, तर हा कोनधूप आहे, सोनचाफ्याचा हा कोनधूप आहे. त्याच्यानंतर 4 in 1चा हा कोनधूप आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये सगळे धूप हे मिक्स आहेत. तर हा एक धूप कप आहे, धूप कोन आहे तुमचा. त्याच्यानंतर मोगऱ्याचा एक धूपकोन स्टिक आहे, मोगरा धूपकोन स्टिक खूप सुंदर असा ह्याचासुद्धा वास आहे, मोगरा धूपकोन स्टिक. त्याच्यानंतर रोजचं हे धूप स्टिक आहे, रोजची धूप स्टिक आहे, म्हणजे गुलाबाची धूप स्टिक आहे. माता लक्ष्मीची सेवा, धनलक्ष्मी कुंचनची सेवा करताना तुम्ही हा गुलाब धूप स्टिक लावा, कारण ह्याचा सुगंध हा खूप छान आहे. त्याच्यानंतर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ह्या 2 तुमच्या कस्तुरी बॅग आहेत, ह्या 2 कस्तुरी बॅग. त्याच्यानंतर किती आहेत ह्या तुमच्या मोजा काकू, 1
8. 2
3 4
3 4 5 6 7 8 8.
6 7, ह्या 8 तुमच्या चंदन पावडर देवी देवतांना स्वच्छ करण्यासाठी 8 चंदन पावडरचे तुमचे हे पॅकेट आहेत. त्याच्यानंतर तुमचे हे तुपाचे दिवे आहेत, 50 वातीचा तुपाचा दिवा, 1 2 तीन आणि चार. हा तुमचा तुपाच्या चार डब्याची ऑर्डर. तर ही खूप मोठी ऑर्डर असल्यामुळं ताई व्हिडिओ केलेला आहे तुमचा. तर हे सगळं तुमचं पूजा साहित्य तुम्हाला भेटल्यानंतर ओपनिंगचा एक व्हिडिओ काढून पाठवायचा आहे का, तर व्हिडिओ ऑर्डर भरताना मी व्हिडिओ केला आहे कोणती तुमची वस्तू राहू नये म्हणून. तसंच तुम्हीसुद्धा तुम्हाला सगळ्या वस्तू मिळाल्या म्हणून एक व्हिडिओ बनवून पाठवायचा आहे, कारण व्हिडिओ ऑर्डर मोठी असल्यामुळे व्हिडिओ केलेला आहे. चांदीचं सगळ्या तुमच्या वस्तू आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ज्यांना पूजा साहित्य हवं आहे त्यांनी खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा बुकिंग नंबर आहे, फक्त मेसेज करायचा आहे, कॉल कोणी करायचं नाही. व्हॉट्सअप मेसेजला सगळ्या ऑर्डर घेतल्या जातील. तर ही ताईंची ऑर्डर आहे, ममता ताई, अंबरनाथ, मुंबई.